राजूर पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यावर कारवाई करण्याकामी मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजूर पोलीस ठाणे हद्दीत देवगाव व लांडगाव या ठिकाणी दोन इसम हे अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी आम्ही दोन पंचांसह जाऊन छापा टाकला असता देवगाव येथील देवराम लहानू सामेरे याच्या ठिकाणी याच्या राहते घरी छापा टाकला असता सदर ठिकाणी 48 देशी बॉबी संत्रा 180 mlच्या बॉटल्स तसेच 450 देशी बॉबी संत्रा 90 मिलीच्या बॉटल्स आणि 23 टुबर बियर कंपनीच्या 500 ग्रॅम मिलीच्या बॉटल्स असा एकूण साधारण 25,290 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावरती महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65E नुसार कारवाई करण्यात आलेली असून सदर आरोपीला ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत. तसेच इसम नामे आरोपी नामे प्रबोध गंगाराम गवारी, राहणार लांडगाव, तालुका akole याच्यावर देखील छापा टाकून आम्ही अवैधरित्या दारू विक्री करत असताना मिळून आल्याने सदर इसमाकडून साधारणतः 144 देशी बॉबी संत्रा कंपनीच्या 180 मिलीच्या सीलबंद बाटल्या, 80 रुपये किमतीच्या बाटल्या अशा एकूण साधारणतः 11,220 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर देखील आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. असा साधारणतः एकूण 36,520 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त घेऊन दोघा आरोपींवर पुढील कारवाई करीत आहोत. राजूर पोलीस इतर इसमांना आमचे आव्हान असेल की त्यांना जर त्यांचे गावात किंवा इतर ठिकाणी कोणी अवैधरित्या दारू विक्री करताना किंवा इतर धंद्यांबद्दल तुम्ही माहिती दिली तर आम्ही पुढील कारवाई करू, हे मी आवाहन करतो.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.